नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण वांग्याची भजी तयार करूया. तीसुद्धा कोकणात या सीझनमध्ये जी वांगी येतात ना त्याची भजी आपण तयार करायची. पण त्याच्यापूर्वी आपण आधी ना बेसनचं बॅटर तयार करून घेऊया. तर इथे बघा मी बेसन घेतले, लाल तिखट, हळद, मीठ आणि तांदळाचं पीठ टाकले आणि थोडासा हिंग टाकलाय. आणि हे मिश्रण मी थोडं थोडं पाणी टाकणार आहे आणि घट्टसर असं मिक्स करून घेणार आहे. असं घट्टसर बॅटर तयार करायचं. आणि मी हे जे बेसन आहे ना ते चाळून घेतले. तर चाळून घ्यायचं म्हणजे मग गुठळ्या राहत नाहीत. तरीसुद्धा बघा थोडं थोडं घट्ट आपण जेव्हा मिक्स करतो ना तेव्हा ते मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून घट्टसरच मिक्स करायचं. कारण कसं होतं, वांग्याला कोटिंग पण राहायला पाहिजे ना, म्हणून पातळ नाही करायचं. वांग्याच्या भजीला आपल्याला कोटिंग पाहिजे ते जाडच लागणार. तर असं छान आपण बेसन मिक्स करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणि काय होतं माहिती आहे, याच सीझनमध्ये आमच्या कोकणात वांगी भरपूर येतात आणि तीसुद्धा इथलीच येतात गावागावातली, आणि त्याला चव तर एक नंबर असते. त्याच्यामुळे आम्ही या सीझनमध्ये त्या वांग्याची ओली मिरचीची भाजी केलात तरीसुद्धा खूप छान लागते, भजी बनवलात तरीसुद्धा छान लागतात. आणि त्याच्यानंतर आपण ह्या वांग्यांचं कोलमी वगैरे टाकून जर काही बनवलं तरीसुद्धा एक नंबर लागतं. तर या सीझनमध्ये आम्ही पंधरा दिवस बरेचसे प्रकार या वांग्याचे बनवणार आणि खाणार, कारण वर्षातून एकदाच ही वांगी आम्हाला मिळतात. मार्केटची वांगी आणतो आम्ही, पण कधीतरीच आणतो, जास्त नाही आणत. तर इथे बघा असं मी वांगं हे कट करायला घेते. बघा वांगं किती फ्रेश आहे ते आणि काय लागतात ही चवीला अप्रतिम. तर आता आपण ह्याला व्यवस्थित कट करून घेऊया. तर इथे बघा मी असं कट करते. विळीवर केलं ना तरीसुद्धा चालेल, सुरीने नाही जमलं तर विळीवर करायचं. आणि आता आपण त्यांना पाण्यात टाकूया, कारण काळी होऊ नयेत म्हणून ती. थोडंसं पाण्यात मीठ टाकायचं. आणि मी बघा सगळं वांगं कट करून घेतलं आणि पाण्यात टाकलं आहे. आता आपण ह्याला ना मीठ लावून घ्यायचं. जेव्हा आपण वांगं कट करतो ना तर आपण बॅटरमध्ये मीठ टाकले पण तरीसुद्धा वांग्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं, तरच चव लागते. नाहीतर मग काय होतं माहिती आहे, कवर असतं ना तर त्याला मीठ लागतं आणि हे आत वांगं असतं ना तर त्याला चवच लागत नाही. चव जर लागायला पाहिजे तर वांग्यालासुद्धा थोडंसं मीठ चोळून घ्यायचं आणि त्यानंतर बॅटरमध्ये बुडवायचं. तुम्हाला असं वाटेल की ह्याला मीठ लावा, बॅटरमध्ये टाका, मग खूप जास्त होईल. नाही होणार. बॅटरमध्ये जेवढं पाहिजे ना तेवढंच टाका आणि ह्याला पण थोडंसं मीठ लावून घ्या. आणि मी सांगते त्या पद्धतीने वांग्याची भजी तुम्ही करून बघा तर एकदा किती चविष्ट लागतात ती. तर बॅटर एवढं घट्ट ठेवायचं हां. आणि मी ह्याच्यात सोडा नाही टाकला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही सोडा टाकू शकता, कारण वांगं आहे ना ते तेल खूप पितं, आणि सोडा टाकला तर अजूनच तेल पिणार आहे ते. आणि आमच्या घरात तेल खूप कमी लागतं, अजिबात आवडत नाही तेल मुलांना वगैरे सुद्धा, त्याच्यामुळे मी ह्याच्यात सोडा नाही टाकला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. काही जण आलं लसूण वगैरे ओली मिरची वाटून पण टाकतात, तर तेही पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्या घरी भजी जी आहेत ना वांग्याची ती अशीच बनतात, त्याच्यामुळे मी माझ्या पद्धतीची भजी तुम्हाला दाखवते. तर एकदा माझ्या पद्धतीने सुद्धा करून बघा तुम्ही किती छान लागतात ती. थोडीशी मी ह्याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकली आहे. तर इथे बघा आपलं तेल छान गरम झालं आहे. बॅटरमध्ये आपण बुडवून भजी जी आहे ती वांगं टाकलेलं आहे आणि भजीसुद्धा छान मस्तपैकी फुगली आहेत बघा. आणि अशी सगळी भजी मी तयार करून घेतली आहेत बघा किती मस्तपैकी फुगली आहेत ती. तर आता गॅस बारीकच ठेवायचा हां, कारण आतलं वांगं पण शिजलं पाहिजे. तर अशी मी मस्तपैकी वांग्याची भजी तयार करून घेतली आहे. हे बघा, माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करा. आणि इथे अशी आपली ना वांग्याची भजी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया, त्यांना टिश्यू पेपरवर वगैरे ठेवायची, म्हणजे मग तेल कमी होतं याच्यातलं. आणि इथे वांग्याची भजी तयार. धन्यवाद.